नमस्कार शेतकरी बंधूं या याूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवका आलेली पंचाळीस क्विंटलची किमानर भेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात धरणंद्र भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाधा सिमती राळेगाव अवकाली आठ हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती भद्रावती अवकाल दोन हजार चाळीस क्विंटलची किमानर भेट आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व द्रंध्र भेटला आहे सात हजार एकशे शहाऐंशी रुपये त्यानंतरची बाधा सिमती आहे समुद्रपूर अवकाली पाच हजार तीनशे तेतीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधासमित आहे पाडशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवकाली दोन हजार एकोणनव्वद क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधासमती अकोला जात आहे लोकल आवकाली तीन हजार एकशे सेहेचाळीस क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची बाजार सेमती अकोला बोर्गा म्हणून जात आहे लोकल आलेली दोन हजार एकशे सत्याहत्तर क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दरम्र भेटला सात हजार तीनशे चारशे ते तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती उमरडे जात आहे लोकल एक हजार दोनशे तीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर साता दर भेटले सात हजार चाळीस रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्त जास्त शेअर करा धन्यवाद